एवढे पॉईंट एवढे न लक्षण जाय. कोण सो रेडर? रेडर.
जांभूळचा रेडर, जांभूळचा रेडर बादशाह रेड घेऊन आलेला आहे. चला, खूप अटीतटीचा सामना आहे, फायनल आहे भाऊ. बादशाह आला होता खाली हात, तसाच खाली हात गेला.
जांभूळ.
सांगवीचा रेडर रेड घेऊन आलेला आहे. फायनल का मुकाबला है युवराज भाई. चला, बाहेरचे बोलू नका. 2 पॉइंट सांगवी. बाहेरचे बोलू नका, रेफरीच्या अगोदर पॉईंट सांगू नका, रेफरी मग आरबावतो. 2 पॉईंट भाऊ सांगवीचे. चला, जांभूळचा रेडर दिशांत रेड घेऊन आलेला आहे. चांगल्या प्रकारे रेड मारत आहे दिशांत. चला, दिशांतची रेड चालू आहे. फायनलचा मुकाबला सुरू आहे. चला, सांगवीचा रेडर युवराज भाई एक नंबर का खिलाड़ी है वो.
हाँ? अरे ध्यान रे रे बाबा, तो कन्फ्युजन येतोय. तू सामना थांबायच नाही का? तू मग आगे लग्न समजो येतो का? ध्यान राखा, समजो का तो टाइम का सामना थांबायच काय? तो ध्यान नाही येतोय तो सांगवी कोणच तनु आईचं तू ध्यान राखा कोण काय.
चला, जांभूळचा रेडर विनोद रेड घेऊन आलेला आहे. विनोद पण असं चांगल्या प्रकारे रेड करतो. जांभूळचा रेडर. 1 पॉइंट सांगवी. जांभूळचा अजून काही खाता खोललेला नाहीये. जांभूळचा अजून काही खाता खोललेला नाहीये. सांगवीचा पॉइंट आहे 4. फायनलचा मुकाबला सुरू आहे. सुपर टॅकल ऑन आहे. सांगवीचा युवराज एक नंबरचा खिलाडी आहे तो. बादशाह म्हणून त्या नावाने त्याची ओळख. त्याला पाहू काय होतं ते. सुपर टॅकल ऑन था. 2 पॉईंट जांभूळ, 2 पॉईंट जांभूळ.
जांभूळचा बादशाह, जांभूळचा बादशाह रेड घेऊन आलेला आहे. चांगल्या प्रकारे रेड मारतो. चला बघा जांभूळचा बादशाह काय करतो. सांगवीचा पॉईंट आहे 4, जांभूळचा पॉईंट आहे 2. 3.5 मिनिटं बाकी राहिलेले पहिले हाफ टाइमचे. 1 पॉईंट जांभूळ, 1 पॉईंट जांभूळ. सांगवीचा रेडर युवीभाई, युवीभाईची रेड चालू आहे. पाहो जांभूळ, आरामान घ्या, आरामान घ्या. फायनलचा मुकाबला. जांभूळचा 1 पॉईंट, जांभूळचे 4 पॉईंट, सांगवीचे 4 पॉईंट. अवघे फक्त 3 मिनिटं बाकी पहिले हाफ टाइमचे. सेम पॉईंट आहे. परत एकदा जांभूळचा बादशाह रेड घेऊन आलेला आहे. जांभूळचा बादशाह आहे भाऊ तो. सांगवीचा रेडर चांगल्या प्रकारे रेड मारत आहे. प्रशांत चांगल्या प्रकारे रेड मारतो तो सांगवीचा. चला चला, काय ते रेफरीचा निर्णय देतील. 1 पॉइंट सांगवी, 1 पॉइंट सांगवी. अवघे फक्त 2 मिनिटं बाकी पहिले हाफ टाइमचे. अवघे 2 मिनिटं बाकी पहिले हाफ टाइमचे. पॉइंट झालेले सांगवीचे 5, जांभूळ 4. सांगवी, सांगवी 6, सांगवी 6, जांभूळ 4. चांगल्या प्रकारे रेड मारत आहे सांगवीचा प्लेअर. फक्त 1.5 मिनिटं बाकी राहिलेले पहिले हाफ टाइमचे. फायनलचा मुकाबला सुरू. फक्त 1.5 मिनिटं बाकी पहिल्या हाफ टाइमचे. फायनलचा मुकाबला आहे. चला काय ते आपली इमानदारी आपण स्वतः दाखवावी. 1 पॉइंट सांगवी, 1 पॉइंट सांगवी. जांभूळचा रेडर दत्ता, दत्ताला काहीतरी करावं लागेल. दत्ताचा स्कोर मागे पडतोय तुमच्या टीमचा. तुमचा स्कोर जर पुढे न्यायचा असेल तर दत्ता भाऊ काहीतरी करावं लागेल. चला सांगवीचा स्कोर आहे 7, जांभूळचा आहे 4. दत्ता भाऊ तुला काहीतरी करावं लागेल.
चला, सांगवीचा रेडर युवराज भाई, super tackle on, super tackle on. चला युवराज भाई, सुपर टॅकल ऑन आहे, सुपर टॅकल ऑन आहे. चला युवराज भाई आला. 1 पॉइंट सांगवी. पहिल्या हाफ टाइमची सेकंड लास्ट रेड, पहिल्या हाफ टाइमची सेकंड लास्ट रेड सुरू. पहिल्या हाफ टाइमची second last raid, second last raid. सांगवीचा point 8, जांभूळचे point 4. जांभूळच्या रेडरला काहीतरी दाखवावं लागेल, करावं लागेल भाऊ. सेकंड लास्ट रेड पहिल्या हाफ टाइमची. चला लास्ट रेड, लास्ट रेड, पहिल्या हाफ टाइमची लास्ट रेड भाऊ, पहिल्या हाफ टाइमची last raid. Super tackle on.
लात मत मारायचं आहे बापू.
चला लास्ट रेड आहे, दोन्ही पण 2 + 2 4.
4 पॉइंट.
सांगवी, सांगवी 4 पॉईंट घे. पॉईंट आहे सांगवीचे 12, सांगवीचे पॉईंट आहे 12, जांभूळचे पॉईंट आहे 4. चला सांगवी, सांगवीचा रेडर, सांगवीचा रेडर युवराज भाई एक नंबरचा खिलाडी आहे तो, चांगल्या प्रकारे रेड मारतो तो, रेडर मास्टर आहे तो. चला रेफरीची नजर जरा टाईट ठेवा, बोनस गिनसवर रेफरीची नजर टाईट ठेवा जरा. सामना खूप अटीतटीचा आहे, फायनलचा मुकाबला आहे. बाहेरचे सांगू नका काय ते रेफरी सांगाल. Raider out, raider out, raider out. चला जांभूळचा रेडर, हा जांभूळचा रेडर चांगल्या प्रकारे रेड मारत आहे. चला
Raider out. 1 point Sangvi.
1 point Sangvi, raider out, raider out, 1 point Sangvi. Point लिखो पॉइंट मास्टर. चला जांभूळ वाल्याला काहीतरी असंच काहीतरी करिश्मा दाखवावं लागेल. 1 पॉईंट जांभूळ, 1 पॉईंट जांभूळ. जांभूळ वाल्याला असंच काहीतरी करावं लागेल भाऊ. बादशाह, जांभूळचा बादशाह, बादशाह तुला काहीतरी आपल्या टीम साठी करावं लागेल. हो जसा आला तसाच गेला. 1 पॉईंट सांगवी, 1 पॉईंट सांगवी. 5.5 मिनिटं बाकी राहिलेले.
सांगवीचा रेडर खूप अतिशय छान अशी रेड मारत आहे. 2 पॉइंट सांगवी, 2 पॉइंट सांगवी जिल्हे भाऊ. सांगवीचा स्कोर आहे 16, जांभूळचा स्कोर आहे 6. सांगवीचा स्कोर आहे 16, जांभूळचा स्कोर आहे 6. जांभूळवाल्याला काहीतरी करावं लागेल भाऊ, त्यांच्यापर्यंत आपला स्कोर पोहोचवायचा असेल तर. Datta raider, Datta raider, raider out. 1 point Sangvi. 4.5 मिनिटं बाकी राहिलेले फक्त, 4.5 मिनिटं बाकी राहिलेले. सुपर टॅकल ऑन. सांगवीचा प्लेअर, सांगवी
बस जे असेल ते, जे असेल ते.
सांगवी
सावंगी सावंगी.
वर जे असेल ते. चला हा सांगवी जे असेल ते असेल, चालते. चला जांभूळचा प्लेअर, जांभूळचा प्लेअरला काहीतरी भाऊ करावं लागेल. आपला स्कोर जर पुढे न्यायचा असेल तर काहीतरी करावं लागेल भाऊ. दिशान भाऊ तुला, जांभूळचा दिशान तुला काहीतरी करावं लागतं स्कोर त्या समोर जर न्यायचा असेल तर. फायनलचा मुकाबला सुरू, खूप असा अटीतटीचा सामना सुरू आहे. चला सांगवीचा युवराज, सुपर टॅकल ऑन. 3.5 मिनिटं बाकी राहिलेले फक्त. Super tackle on, super tackle on आहे. चला जांभूळचा रेडर परत एकदा गेला. जांभूळच्या रेडरला काहीतरी करावं लागेल भाऊ. दिशान भाऊ तुला काहीतरी करावं लागेल, फास्ट खेळावं लागेल. फक्त 3 मिनिटं बाकी राहिलेले, फक्त 3 मिनिटामध्ये काहीतरी जलवा दाखवावं लागेल तुला. चला 1 पॉइंट सांगवी, 1 पॉइंट सांगवी. जांभूळवाल्याला काहीतरी जलवा दाखवावं लागेल भाऊ. 18 सांगवी, जांभूळ 6, जांभूळ 6, सांगवी 18. सुपर टॅकल ऑन. सांगवीचा रेडर भाऊ काय करू शकतो? चांगल्या प्रकारे रेड घेऊन मारली त्याने, 1 पॉईंट घेऊन गेला. 1 पॉईंट सांगवी झाली भाऊ. परत एकदा जांभूळचा रेडर चांगल्या प्रकारे अशी रेड मारतोय तो. सामना खूप असा अटीतटीचा सुरू. Raider out. 3 point लेवो सांगवी. सामना असा अटीतटीचा सुरू आहे. सामना असा अटीतटीचा सुरू आहे. फक्त 2 मिनिटं राहिलेले आहे. 2 मिनिटामध्ये काय बदल होतो आपण बघू. रेडर आउट, 1 पॉईंट जांभूळ. सामना पलटू पण शकू शकतो, सामना पलटू शकतो. सामना असा अटीतटीचा सुरू आहे. स्कोअर फक्त काही जास्त नाही, मागे पुढे, फक्त मागे पुढे. रेडर आउट, रेडर आउट. 1 पॉईंट सांगवी. सांगवीचा रेडर रेड घेऊन गेलेला आहे. चला, अवघे फक्त 1.5 मिनिटं बाकी राहिलेलं आहे. 1.5 मिनिटामध्ये काय होतंय बघू आपण. सामना असा अटीतटीचा सुरू. स्कोर काही जास्त पुढे नाही, काहीतरी बदल होऊ शकतो. होऊ शकतं काहीतरी. रेडर आउट जांभूळ, 1 पॉईंट घेऊ. जांभूळ बी असा आहे, झप्पा झप वाढत आहे स्कोर. दत्ता, दत्ता रेड घेऊन आला भाऊ. नाही दत्ता नाही, बादशाह आपला बादशाह आहे जांभूळचा बादशाह, जांभूळचा बादशाह. फक्त 1 मिनिट बाकी राहिलेला आहे. 1 मिनिटामध्ये तुला काहीतरी जलवा दाखवावं लागेल. आपली टीम फायनल पर्यंत, फायनल मध्ये जर पारितोषिक मिळवायचं असेल तर काहीतरी जलवा दाखवावं लागेल बादशाह भाई तुला. अरे चला, सांगवीचा रेडर चांगल्या प्रकारे रेड मारतोय. बघू काय करू शकतो तो. चला काय करू शकतो बघू आपण.
1 पॉइंट सांगवी.
1 पॉईंट सांगवी. जांभूळचा रेडर रेड घेऊन आला. काय बघू आपण. ओके चला, umpire decision last decision आहे. Umpire decision last decision. जांभूळचे 3 point गेलो. Second last raid, second last raid, second last raid. और चला फायनलचा मुकाबला.